काका पुतण्या Pune दौऱ्यावर आहेत। राज यांची पुण्यातील सारसबाग चौकामध्ये सभा होणार आहे, तर आदित्य यांचा पुण्यामध्ये रोड शो होणार आहे। RajThackeray, AdityaThackeray पुण्यामध्ये आज ते Pune दौऱ्यावर आहेत। RajThackeray यांची पुण्यातील सारसबागेच्या चौकामध्ये जाहीर सभा होणार आहे, तर आदित्य ठाकरे यांचा रोड शो होणार आहे। RajThackeray महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी सभा घेणार आहेत, तर आदित्य ठाकरे मविआचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्यासाठी रोड शो करणार आहेत। आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत। रोहन, RajThackeray आणि आदित्य ठाकरे पुण्यामध्ये येणार आहेत, काय अधिकची माहिती?
नक्कीच, खरं तर प्रचारासाठी आता अवघे काही क्षण राहिलेले आहेत आणि ह्या प्रचार शिगेला जात असतानाच मोठ्या मोठ्या सभा ज्या आहेत त्या Pune लोकसभा मतदारसंघामध्ये होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचार सभेसाठी स्वतः RajThackeray जे आहेत ती सभा घेणार आहेत. खरं तर राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर दुसरी सभा त्यांची होते. नारायण राणेंसाठी काही दिवसांपूर्वी त्यांनी सभा घेतलेली होती आणि ते आता पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी जे आहे ते पुण्यातील मुख्य अशा सारसबागेच्या चौकामध्ये सभा घेत आहेत. आज सायंकाळच्या सुमारास या सभेला सुरुवात होणार आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारासाठी जे आहे ते आदित्य ठाकरे मैदानामध्ये उतरलेले पाहायला मिळत आहेत. आदित्य ठाकरे यांचा पुण्यातील मुख्य भागातील मध्यवर्ती भागातील मध्ये असणाऱ्या रस्त्यांवरून जो आहे तो रोड शो होणार आहे. यामध्ये बाजीराव रोड असेल, स्वारगेटचा परिसर असेल, पंचवटी चौक असेल किंवा शनिवारवाडा परिसर असेल, दगडूशेठ गणपती असेल, लाल महालाजवळ येऊन तो समाप्त होणार आहे. त्यामुळे या सगळ्या मुख्य रस्त्यांवरती जो आहे तो आदित्य ठाकरेंचा रोड शो रवींद्र धंगेकरांसाठी होणार आहे. त्यामुळे पुण्यातली निवडणूक रंगतदार होणार आहे, परंतु या प्रचाराची रणधुमाळी जी माजलेली आहे, प्रचाराची रणधुमाळी जी उडालेली आहे, त्या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्यासाठी किंवा मतदारांपर्यंत आपण स्वतः पोहोचण्यासाठी महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, हे दोघी पक्ष जे आहेत, दोघीही आघाड्या ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये आता प्रचारामध्ये उतरलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे पुण्यातील निवडणुकीमध्ये
नक्कीच. रोहन, RajThackeray यांची सभा किती वाजता होणार आहे आणि आदित्य ठाकरे यांचा रोड शो किती वाजता होणार आहे, त्या संदर्भात अधिकची माहिती?
सायंकाळी 6 नंतर जे आहे ते राज ठाकरेंची पुण्यातील सारसबागे चौकामध्ये सभा जी आहे ती पार पडणार आहे. म्हणजे साधारणतः 7:30-8 वाजता RajThackeray जे आहेत ते स्वतः बोलण्यासाठी मंचावरती येऊ शकतात अशी माहिती सध्या मिळते. तर आदित्य ठाकरे यांचा रोड शो 5 नंतर सायंकाळी जो आहे तो सुरू होईल. तो रोड शो बराच काळ चालेल, साधारणतः 1.5 तास ते 2 तासापर्यंत हा रोड शो जो आहे तो चालू शकतो अशा प्रकारची माहिती मिळते. आणि लाल महालाच्या चौकामध्ये मुख्य अशा शनिवारवाड्याच्या जवळ असणाऱ्या लाल महालाच्या चौकामध्ये जाऊन हा रोड शो संपेल. काही दिवसांपूर्वी आदित्य ठाकरेंची सभा होईल असं सांगितलं जात होतं, परंतु सभेपेक्षा रोड शोच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो अशा प्रकारचा मानस जो आहे तो महाविकास आघाडीला वाटला असावा, म्हणून आदित्य ठाकरेंचा जो आहे तो रोड शो आज पुण्यामध्ये पार पडतोय. नीलम.
रोहन, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखी एका माहितीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.